हम्म.
सरते शेवटी आम्ही निघालोय. Gauri थोडीशी झोपेत आहे, त्यामुळं थोडासा रडवेला चेहरा आहे. किमू खुश आहे
<laughs>
आणि मंदार.
ठरलंय आता कसं आहे, नाही मी एपिसोड चालू केलाय कणकवली असून आहे, त्याच्यात चांगले एपिसोड डेस्टिनेशन वेगळं चांगलं आहे, चेन्नई चांगले महाबलीपुरम, पण एपिसोड आता चेंज झाले, डेस्टिनेशन आता चेंज झालेलं आहे.
<laughs> होय, आता इंदोरला जायचं प्लॅन आहे.
आता ठरलेलं आहे की इंदोर जायचा प्लॅन आहे, धार इंदोर माहेश्वर असं ठरलंय.
आज आता वाजलेत वाजलेत चार वाजलेत.
काय वाटतंय?
आता जेजुरीला पहिल्यांदा जायचं असं ठरवलं.
साऊथला सगळे बुकिंग फुल आहे हॉटेलचं, सगळे आम्ही कॉल केले होते, हॉटेल सगळे फुल आहे, त्यामुळे आम्ही चेंज केले डेस्टिनेशन. आमचं प्लॅनिंग जेजुरी, शनी शिंगणापूर, त्यानंतर माहेश्वर, धार, इंदोर, येताना ओंकारेश्वर.
आईंसाठी मंदारनी झोपायची व्यवस्था केलेली आहे, म्हणजे आईंना झोपता येईल असं केलेलं आहे.
जय मल्हार.
चला आता निघायचं. आज जायचं की उद्या जायचं समजत नव्हतं. शेवटी रिझर्वेशन कन्फर्म झाल्यानंतर आता निघाले. Gauri कुठे आहे? हाय. हां Gauri, मजा ना? ओके. ताराबाई चौक, कोल्हापूरचं प्रवेशद्वार. पूर्वी या चौकाला कावाळनाका असं म्हणत. का म्हणत होते माहीत नाही. रस्त्यावरती बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे.
इतना मत गरम हुआ कर.
कोल्हापूरपासून आता इथं कुठलं गाव आहे मंदार? हे
पेठ वडगावच्या आसपास आलोय.
पेठ वडगावच्या आसपास असलेलं गाव. आता रस्त्याचं रस्ता मोडून होतोय, सहा पदरी होतोय ना
होय,
त्यापासून, त्यामुळं तिथं सुरुवातीपासून काम डायव्हर्जन खूप आहेत.
डायव्हर्जन खूप आहेत.
आता पाठीमागची मंडळी भडंग वगैरे खाऊन तृप्त झालेली आहेत, बर्फी वगैरे खाल्लेली आहेत. आणि Gauri काय करते बघा जरा. झोपली Gauri, झोपली.
आरामात खाऊ शकतो.
आदिती पेरूचा आनंद घेते. आमचे सगळ्यांचे पेरू खाऊन झाले, आदिती चवी चवीनं खायला लागली.
तुला काय आठवतंय की
बरेच वेळानं शेती, डोंगर दिसायला लागले, जरा बरं वाटलं. भरपूर ढाबे आहेत.
सगळं मटण, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, चुलीवरचं मटण असे बोर्ड आहेत. सगळेच झोपलेत. मला वाटतं आता स्वाती थोडी जागी झाली आहे. आजी झोपली आहे काय ग हेमू? आजी झोपली आहे. डोंगरी मटण, सुरूची झाडं मस्त दिसत आहे. खूप वेळानं थोडासा छान परिसर दिसतोय. दोन्ही बाजूला छान छान हॉटेल्स दिसत आहेत. दिवसेंदिवस या हॉटेल्सचं रंगरूप बदलत चाललंय. काही वर्षापूर्वी असलेली छान कशी तरी असलेली हॉटेल्स आता छान होत चालले. असं आहे का? वाजलेत आता सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटं. आजचा दिवस वर्षातला सगळ्यात छोटा दिवस. आजची रात्र मोठी, त्यामुळे लवकर अंधार पडलाय. साताऱ्यात आलोय.
In five hundred meters, keep right to continue on Mumbai Satara Highway.
वीस किलोमीटर नंतर लेफ्ट जा जायसाठी. पण
काय हे कामाला आहे, जेवायचं आहे काय? नाही, कामात पुढे येते.
हे समोर आहे की काम, हेच बघाय विठ्ठल कामत तिथं.
लास्ट टाइम हॉटेल होतं. होय होय, हेच ते.
पेट्रोल पंपावरती पेट्रोल टाकलं आणि पेट्रोल पंपवाल्यांना म्हणजे तिथल्या अटेंडंटना आम्हाला हॉटेल्स कुठलं चांगलं आहे ह्याचा रिव्ह्यू दिला. त्यात तो म्हणाला शुद्ध शाकाहारी हवं असेल तर सद्गुरू छान आहे. म्हणून आता आम्ही आलोय, जवळच होतं पेट्रोल पंपावरून. Gauri, झोप झाली तुझी?
बाबा आवरून सांग ऐकलं
मम्मम खाणार का तू?
सांग, पुन्हा सांग.
मी मम्मा खाणार पहिले शुगायची,
हो, पहिले सू करणार आहेस? बरं बरं.
मग मग खायचं नसतं आणि मग बाबा हं?
हा, थोडासा हवेत गारवा आहे. पिठलं भाकरी, भरलं वांग, भेंडी फ्राय. इथलं वॉशरूम सुद्धा छान वाटतंय, दिसताना तरी बाहेरून छान वाटतंय. दही ठेचा, तेल भेंडी, मेथी पिठलं, भरलं वांग, पिठलं भाकरी. आम्ही इथं बसलोय, जरा हवेत गारवा आहे. मंदार ऑर्डर देत आहे. Gauri टेबल स्वच्छ करते.
भाकरी द्यायचं आहे ना? भाकरी ज्वारी का चपाती हवी काय चपाती किती?
पनीर टिक्का म्हटल्यानंतर किमो खुश.
दोन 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 चपाती किती? एक. चार चपाती. बाबा तुम्ही काय खाणार? चपाती चपाती भाकरी खाणार मी.
दोन. हा, तुम्ही काय करणार? Gauri, तू काय खाणार आहेस?
किती बाय किती किती बाय
पिठी भात करणार?
पाणी बॉटल दो.
अगं आज डाळ आणि भात खा.
नॉर्मल है, नॉर्मल है, पाणी ठंडा नहीं चाहिए. हाँ नॉर्मल.
कशाला?
तर तेवढी थंडी नाही आहे,
आता ऍपल खाऊन झालं, नंतर वेफर्स खाऊन झाले आणि आता कशाला विचारते?
थंडी कमी झाली आहे. थंडी थंड आहे ना.
किती बाय?
शेवटी कोकणी ती कोकणीच. हे सद्गुरूचं मेनू कार्ड आहे. शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे. व्हेज थाली सुद्धा आहे. सर्व स्पेशल थाली, पनीर मसाला, मिक्स व्हेज, दाल फ्राय, राईस, पापड, चपाती, रोटी, स्वीट आणि दही. स्टार्टर.
हा मी हा मी पाठवलाय, हा मी टाकलाय.
मागच्या वेळेला ओडो हाऊसमध्ये स्टार्टर घेतलं, पण मग जेवण संपत नाही.
हा तिने तिने टाकलाय, तिने टाकलेला आहे. रेंज नाही, रेंज नाही.
हॉटेलचा बाहेरचा व्ह्यू दिसतोय.
कदाचित रेंज नसले दिसणार नाही.
खूप वर्दळ आहे या रस्त्यावर.
तुला रूट दिसणार, कारण तो आगे
पुण्याचा रोड. Gauri खुर्चीत बसली आहे आता आणि पडली नाही. तिला वाटत होतं, Gauri ला वाटत होतं तिला भोकं भोकं आहेत खुर्चीला, मग मी पडेन. पण Gauri नं आता धाडस केलं आणि Gauri आता खुर्चीत बसली. नाही पडली ना? अरे वा वा, छान छान, शाबास. आता तू तुझ्या प्लेटमधनं जेवणार ना, मम्मम करणार ना? आता आठ वाजलेत, थोडी गर्दी व्हायला लागली आहे.
हा ओके. भरलं वांग आहे वा, भरलं वांग आहे.
हे भरलं वांग आलेलं आहे. किमोची आवडती डिश पनीर टिक्का.
बॉटल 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 दूध लावले नाही, दूध लावले नाही, दूध उघड आहे.
काय आणि शेवभाजी, राईसला ना भाकरी आणि मंदारसाठी
ज्वारीची भाकरी, ज्वारीची भाकरी आहे. ते काय आहे?
चपाती.
ते पनीर आहे, पनीर पनीर आहे ते.
स्ट्रॉंग आहे.
शेव शेवभाजी शेव फरसाण शेवभाजी.
तू थोडी स्ट्रॉंग आहे बेबी.
बच्ची के लिए राईस जल्दी लाना, इसके लिए राईस जल्दी लाना. साठी राईस. आणि
अजून एक चपाती.
Gauri आता टेबलवरती बसली आहे. तिला तशी फारशी भूक नाही आहे, कारण मगाशी तिनं एक ॲपल खाल्लं होतं, सफरचंद. आता नानीकडून भरवायचं, नानी भरवते म्हणून ती खायला लागली. होय ना, नानी भरवतेस म्हणून तू खातेस ना, छान वाटतं. किमू, पनीर टिक्का आवडला? तू खुश असायस आता पनीर टिक्का म्हटल्यानंतर खुश.
सर मिळायला आणि ती दोन्ही ती माणसाने खूप पटकन होते आणि जिंकला तो ही पण. हे
असू दे, तोंड पुसायला.
कोणाला?
तोंड पुसायला तुझं इकडे लाग, हात इकडे लागला तर पुसायला पाहिजे ना.
नाही ते.
आठ चाळीस झालेत, आता बऱ्यापैकी गर्दी वाढली. पंधराशे नव्याण्णव रुपये बिल झालंय.
चिंच ते तुला पाहिजे गोड चिंच.
आई काय घ्यायला लागलाय?
पाच.
हा,
हे घेते नवीन बॅग म्हणा.
इथं बरंच काही आहे. चेन हॉटेल्स आहे ती. एक बाजूचं हॉटेल दिसतंय, ते मिसळीसाठी आहे, ऑस्करवाडी मिसळ. खंबाटकी बोगद्यातनं चाललोय.
बराच मोठा बोगदा आहे. किती किलोमीटरचा आहे म्हणतात?
एक किलोमीटर आहे.